नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची जी व्हिडिओ असणार आहे ना ती खूपच जास्त स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत की आम्ही ॲक्च्युली कशा प्रकारे आमचे जे युट्यूब व्हिडिओज असतात ते शूट करतो. म्हणजे एक व्हिडिओ बनवण्याच्या मागे ना किती आम्हाला स्ट्रगल करावा लागतो आणि काय काय गोष्टींचा आम्हाला सामना करावा लागतो ते आज सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आम्ही जुगाड वगैरे काय काय लावतो एक व्हिडिओ शूट करायला ते पण सांगणार आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे, जे व्हिडिओ क्रिएटर असतील, यूट्यूबवर व्हिडिओज बनवते असतील, तर त्यांना पण माहिती आहे एक व्हिडिओ शूट करायला ना आपल्याला पूर्ण असं शांततापूर्वक वातावरण लागतो. तर तो आम्ही कसा प्रकारे मॅनेज करतो. आणि खूप सर्व असे क्रिएटर आहेत एक्सक्यूज देत असतात की आमच्याकडे कॅमेरा नाही, आमच्याकडे ट्रायपॉड नाही, बट आम्ही त्या सर्व गोष्टींचे बिना पण जर तुमच्याकडे टॅलेंट असेल ना आणि तुमच्याकडे एक अँड्रॉइड फोन असेल तर तुम्ही सर्व त्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही तुमचे जे व्हिडिओज आहेत ते क्रिएट करू शकता आणि तुम्हाला जे अचीव करायचे ते नक्कीच अचीव करू शकता. तर हे पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, आपले जे रेसिपीच्या व्हिडिओज असतात ते आपल्या इथे शूट होतात. हा आमचा किचन आहे, बघू शकता अशा प्रकारे आहे किचन. आणि खास करून आई जी आहे आपल्याला रेसिपी बनवून दाखवत असते नवीन नवीन. तर हा फक्त किचन आहे आणि इथेच पूर्ण शूट होतात. आता त्या कशा शूट होतात ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिलं तर आपला जो इंट्रो असतो व्हिडिओचा तो इकडे शूट होतो. हा बघा, हा आमचा दरवाजा आहे आणि दरवाजाच्या समोरच इथे मी खाली उभा राहतो. हा बघा, हा दरवाजा आहे, दरवाजाच्या खालीच मी उभा राहतो असं बाजूला, आणि इथे उभा राहून असा इथे मस्त अँगल येतो आणि इथे मी शूट करतो. आता इथे शूट करण्याचं कारण म्हणजे काय, हा बघा समोर दरवाजा आहे आणि दरवाजाच्या इथून ना मस्त सूर्याचा प्रकाश येतो, त्याच्यामुळे जो लाईट असते ना बरोबर चेहऱ्यावर चांगली पडते आणि जो आपला इंट्रो आहे ना तो इथे असा छान प्रकारे आपल्याला करता येतो आणि लाईट वगैरे मस्त येते, प्रॉपर येते आणि त्याच्यामुळे व्हिडिओ पण छान दिसते. तर त्याच्यानंतरला आम्ही मेन म्हणजे रेसिपी कशा शूट करतो. आता काही कटिंगच्या गोष्टी असतात त्या पण कुठे करतो, खाली.
हा, ते कटिंग आधी मी खाली करून घेते,
हा बघा, इथे आम्ही शूट करतो. कटिंगच्या काही गोष्टी झाल्या, कांदा टोमॅटो सर्व कट करायचं असेल,
ते मी इथे खालीच करून घेते, तयारी करून घेते.
हां, कारण इथे दरवाजा आहे तर चांगला प्रकाश येतो.
हा, व्यवस्थित येतं, चांगला दिसतो.
आणि इथे आम्ही नाही करू शकत कटिंग, कारण इथे जेवढी स्पेस नाही त्यामुळे कटिंग करायला काही जमत नाही. त्याच्यानंतरला मेन म्हणजे रेसिपी बनवणं. तर रेसिपी बनवायला आम्हाला खूप म्हणजे खूपच जास्त स्ट्रगल करायला लागतो. आता फक्त इथे नॉर्मली आम्ही पॅन दाखवायला ठेवलेला आहे. इथे आता पॅन ठेवला आपण आणि रेसिपी बनवायला शूट करतो. आता इथे बघा जागा पण एवढी नाही की दोन माणसं प्रॉपर उभी राहू शकतात.
नाही, एकटी मी म्हणजे चांगली व्यवस्थित उभी राहते, पण दोघं जरा राहिले नाही की थोडी अडचण होते.
हां,
मग आम्ही शूट करताना कसं आहे, इकडे मी असते, नाही इकडे ठेवते मग असं ॲडजस्ट करतो, बघतो व्यवस्थित दिसला आणि इकडून करायला भेटला ना तर मग तो इकडे उभा राहतो आणि करतो मग ॲडजस्ट. मग काळोख पण येतो. हा बघा
आता बघा, आता इथे नॉर्मली उजेड एवढा खास नाही आहे. आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो ना तेव्हा बरोबर दिसत नाही, म्हणजे काय फोडणी देत असो किंवा काहीही करत असतो रेसिपी बनवताना उजेड प्रॉपर दिसत नव्हता. आणि त्याच्यासाठी आम्ही एक जुगाड केलेला आहे. अगोदर जे आहे आपण अशाच शूट करत होतो ना आई?
असं त्या ह्याच्यातूनच त्यावेळेस बरोबर दिसायचं तेवढं काय आम्हाला एवढं डोक्यात पण आमच्या यात
हां, आम्हाला पण लक्षात नाही आलं, पण नंतरला कळलं की यार नाही चांगलं दिसत नाही, लाईटीचा मेन इश्यू होत आहे.
लक्षात नाही, चांगलं दिसत नाही. हां हे बघा
तशी आमची इथे बघताय वरती लाईट आहे, पण ती बोलतात ना समोर लाईट जाते आणि कोणती पण लाईट लावली तर इतकी आई बरोबर दिसत नाही ना.
नाही बरोबर उजेड आहे. तशा दोन आहेत इथे रूममध्ये लाईटी, एक इथे एक ती तिथे आहे.
हां, एक इथे आहे आणि एक बाजूला आहे.
तरी पण गॅसवर ना काळोखच येतो. मग आम्ही काय केला जुगाड,
आम्ही एक जुगाड केलाय. आई दाखव, समोर पकड इकडे.
हे बघा
हा.
हे ना, हे माझ्या मशीन शिलाई मशीनच्या इथलं ना बल्ब आहे, बल्ब वायर हा तिथे काम करते.
आई ह्या बल्बाने म्हणजे शिलाई मशीनच्या इथला आम्ही काढून आणला.
मग बोलली हे मग आम्ही काढून घेतो व्हिडिओ शूट करताना हे बल्ब आणि वायर, मग ती इथे ॲडजस्ट करतो बघा कशी ती.
आता ह्याला पण वायरीला आई दाखव, एक हुक आहे खाली बघा, हा वरचाच आहे, म्हणजे ॲक्च्युली वरती एक चूक आहे आमच्या इथे, तर त्याला हुक लावतो.
आणि हा इथे हुक पण आहे याला. हा बघा
तर हुक बरोबर आम्हाला परफेक्ट भेटलाय लावायला पण, त्याच्यामुळे हेल्प होते. आता बघा इथे आम्हाला लावायचं सांगतो.
आता कसं लावायचं ते सांगतो तुम्हाला.
आता इथे बघा लावायला काहीच जागा नाही, म्हणजे हुक कुठे लावू शकतो विचार करा ना. तर आम्ही विचार करत होतो त्याच्यासाठी आम्ही काय जुगाड करू शकतो जेणेकरून तो हुक बरोबर वरती लावता येईल आणि आपल्याला बरोबर शूट करता येईल. तर त्याच्यासाठी आई काय जुगाड केलाय?
त्यासाठी हे बघा मी हा गलास ही चिनी घेतली आहे,
हा, ही चिनी आहे ती पेपरमध्ये आम्ही बांधून घेतलेली आहे.
बांधल्या चिनी पेपरला बांधलेली आहे आणि ही अशी ठेवते मी. आणि आहे ना हा हुक आहे ना हा असा इथे लावतो,
आता हुक बघा प्रॉपर लागला, हा बघा हुक प्रॉपर लागला, जेणेकरून हा
लागलाय. आणि आता वजन काहीतरी पाहिजे म्हणून आतमध्ये पडायला नको ना ग्लास, म्हणून चिनी ठेवलेली आहे.
चिनीच्या वेटमुळे कसा तो ग्लास बरोबर राहतो आणि जी लाईट आहे ती पण आपल्याला बरोबर.
हा आता बघा इथे ठेवतो आम्ही ग्लास असं व्यवस्थित.
हा आता बघा वरती,
मग हे बघा बल्ब उजेड कसा येतो तो दाखवतो तुम्हाला.
आता बघा इथे ग्लास ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये वेट टाकलेला आहे चिनी, आणि बरोबर आता जी लाईट आहे ती बघा बरोबर पॅनच्या खाली आलेली आहे आणि चालू केल्याच्या नंतर इथे चांगला प्रकाश येतो. आता बघा
आता बघा हे आहे ना हा बोर्ड इथे आहे.
हे आम्ही इथे एक होल्ड आहे, होल्ड आहे इथे आणि तिथे लावला जातो. तुम्हाला लावून दाखवतो कशा प्रकारे लावल्याच्या नंतरला. आणि ते पण एक इश्यू आहे. आता ही लाईट लावली तर दुसरा इश्यू म्हणजे आपण एक्झॉस्ट फॅन लावू शकत नाही.
हा मग आम्ही आता हे लावलं ना.
की एक्झिस्ट पण आमचा बंद राहतो.
हां, आणि एक्झॉस्ट फॅन लावायचा असला तर लाईट बंद करायला लागतो.
एक्झिस्ट पण इथेच आहे.
आता बघा, हा इथे आपला एक्झॉस्ट फॅनचा ही आहे, टू पिन आहे हा.
हां.
आता हा काढून ठेवला आहे का, तर आपल्याला लाईटीचा हा टू पिन लावायचा आहे. तर एका टायमाला एकच लावू शकतो, असं काय नाही. इथे दोन होल्ड आहेत, पण दोन होल्ड असून सुद्धा आपण लावू शकत नाही, कारण आमच्या इकडे तेवढे बटन नाही आहेत. तर तो मेन इश्यू होतो. आणि ही वायर पण इथे पोचायला प्रॉब्लेम होतो. आता बघूया वायर आपल्याला वाढवायची आहे पुढे, बघूया कसा ॲडजस्ट वगैरे करता येईल, कारण खूप आपल्याला इश्यू होतो खास करून व्हिडिओ शूट करताना. तर ही वायर वाढवल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही एकसाथ चालवता येतील ना.
हो.
तर आता आई लावून दाखवते, तिथे आपण लावून घेऊया आधी. हा बघा, आई लावते इथे वरती. आता हा इथे असा लावला जातो. हा लावल्याच्या नंतरला आई बटन चालू कर. तर बघा बटन चालू केलेलं आहे आणि हा जो आहे हा वरती करायचा, मग खाली असा चांगला उजेड येतो बघा. तर उजेड बघा. आणि आता कशा रेसिपी कोणती पण आपण बनवली ना, चांगली लाईट येते आणि मस्त बरोबर प्रॉपर दिसते. फोडणी वगैरे द्यायचं झालं ना तर चांगली दिसते. आणि लाईट बंद केल्याच्या नंतरला बघा, आई लाईट बंद करून दाखव. लाईट बंद केल्याच्या नंतरला पूर्ण काढू का बघा, काही अजिबातच नाही दिसत. आणि अगोदर आम्ही अशाच प्रकारे शूट करत होतो. हा झाला आमचा खालचा रूम जिथे आम्ही खास करून शूट करतो. आणि खाली मेन आपला किचन आहे, तर तिथे शूट केला जातो. आता तुम्हाला वरती दाखवतो वरती कशा प्रकारे आम्ही शूट करतो ते. इथे आपली एक शिडी आहे, तर वरती पण आमची मोठी अशी जागा आहे. चला, आणि हा बघा, ही जी मेन जागा आहे आपली, तिथे आपण खास करून शूट करतो. बघते कशा प्रकारे आहे अशी जागा आहे. आणि इथे आपण खास करून कोणत्या व्हिडिओ शूट करतो?
काय आपण शॉपिंग करून आलो ना की मग काय हे दाखवायचं वगैरे असलं तर मग इथे दाखवतो बसून.
हां, हे बघा खाली अशी जागा आहे, खाली मस्त अशी अँगल बनते आणि खाली चांगल्या प्रकारे आपल्याला दाखवायला होते. बऱ्याच तुम्ही असे डीमार्टचे व्हिडिओ म्हणा किंवा मस्जिद बंदरच्या मार्केटचे व्हिडिओ म्हणा, ते सर्व सामान आणलंय ना तो इथेच असं शूट केलं आहे.
हां, की ते इथे शूट करतो.
आणि असं बघायला गेलं ना घरात आमची ही म्हणजे चांगली जागा आहे, म्हणजे दिसायला पण चांगली आहे. वरती बघा ट्रॉफ्या वगैरे आहेत. जास्त करून ना मी ज्या व्हिडिओचा आपला आउटरो असतो म्हणजे शेवटचा भाग असतो तो खास करून शूट करतो. बऱ्याच जणांना ही जागा ओळखीची असतील, मंदिर वगैरे आपल्या इथे दिसतो. आणि अशा ट्रॉफ्या वगैरे पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्या असतील. व्हिडिओ म्हणजे व्हिडिओचा जो शेवटचा भाग असतो ना तो खास करून इथे शूट करतो. शेवटच्या जागी अजून इंट्रो पण आपण बरेच इथे असे शूट केलेले आहे. ती जशी मस्त इथे अँगल बनते आणि दिसायला पण चांगलं दिसतो, म्हणजे पार्टीकडे ट्रॉफी वगैरे आहेत ना तर छान दिसतात ते सर्व. तर मंडळी अशा प्रकारे एक छोटासा जुगाड करून आम्ही ह्या नॉर्मली रेसिपीचे व्हिडिओज असतात त्या शूट करतो. म्हणजे ही पण आम्हाला आयडिया मधीच अशी सुचली होती, नाही तर अगोदर पूर्ण डीम लाईटमध्ये आम्ही शूट करत होतो.
हो.
आणि हा नॉर्मली आपल्याला जुगाड माहिती पडला आहे. आणि काय सांगशील आई, खूप जण अशी माहिती आहे कोणाला स्टार्ट करायचं असेल तर ती कारणं सांगतात, आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही.
कधी काय म्हणजे असं आमच्या हे नाही, मोबाईल नाही, कॅमेरा नाही, हां, म्हणजे असे ती कारणं सांगत राहतात.
कॅमेरा नाही, ट्रायपॉड नाही असं.
मग ज्याला काम करायचं आहे ना तो कसा पण करणार ॲडजस्ट करून. म्हणजे आता आम्ही बघा इथे उभी मी राहिली ना, मला स्टँड लागतो, हा कडापा लागतो, कधी कप कुठले बी भांडी पडतात खाली, असं काय ना काही म्हणजे येतच अडचणी येतच जातात आपल्याला. कुठलंही काम चांगलं आपण करायला गेलं नाही की त्या अडचणी येतच जातात. मग त्या
त्यापेक्षा एक्सक्यूज देण्यापेक्षा तो केला तर आपल्याला तो यश नक्कीच मिळतो असं मला वाटतो.
हां म्हणजे कुठल्या पण ह्याला अडचणीला आपल्याला सामोरं जायलाच लागतं.
आता आमच्याकडे विचार करणार लाईट वगैरे चांगली नाही, ट्रायपॉड नाही, तरी पण आम्ही बरोबर कसा तरी जुगाड करून आम्ही शूट करतो.
हां, आणि दोघांना पण उभं राहायचं भेटत नाही.
आणि ट्रायपॉड घेण्याचा किंवा लाईट घेण्याचा, रिंग लाईट पण घेऊ शकतो, पण मेन इश्यू आहे की इथे जागा कमी आहे आणि जागेमध्ये ह्या बरोबर ते मॅनेज करता येऊ शकत नाही, लाईट पण बरोबर लावू शकत नाही. तर तो मेन इश्यू आहे इथे शूट करण्याचा. कारण आमचा जो किचन आहे, आम्ही चाळीत राहतो, बऱ्याच जणांना माहीत आहे, तर चाळीत कसं किचन छोटा असतो, तर मे बी फ्युचरमध्ये जेव्हा मोठा होईल तेव्हाही बरोबर शूट करता येईल.
तेव्हा मग बरोबर सर्व व्यवस्थित करू.
मग आम्ही एवढे मॅनेज करून, एवढ्या गोष्टीचा सामना करून आम्ही कसं बसं शूट करतो तुमच्यासाठी, कारण तुम्हाला चांगली व्हिडिओ यावी. लाईटीचा पण बघा जुगाड केला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे आम्ही चाळीत राहतो आणि चाळीतही लहान मुलं पण आमच्या इथे अशी मध्ये स्पेस आहे.
हो, इथे म्हणजे आता आमचं ना रूमच्या समोर ना असं म्हणजे खुलं जागा आहे थोडं, मग तिथे कसं सर्व मुलं खेळायला येतात, लहान लहान म्हणजे छोटी मुलं असतात, बायका बसायला येणार. मग ते आम्ही बघूनच म्हणजे आवाज नको यायला. आता तुम्ही व्हिडिओ बनवत असाल त्यांना माहिती आहे शांत वातावरण पाहिजे.
हां, बरोबर.
दुसरा बाहेरचा म्हणजे व्हिडिओ आपण बनवतो त्याचाच आवाज यायला पाहिजे, बाहेरचा आवाज नको यायला.
बाहेर नाहीतर डिस्ट्रॅक्ट होतं किंवा बरोबर दिसत नाही ती व्हिडिओ.
हां,
आवाज जर नॉईस असला तर, किंवा आपला पण आवाज त्याच्यामध्ये कमी होतो जरा, कारण हा नॉईज खूप येतो आवाजामध्ये.
हो, बाहेरचा मग आवाज येतो. मग मग आम्ही कसं करतो, बघतो आधी कोण माणसं झोपलीत काय, मग तशी झोपतील त्या ह्याच्याप्रमाणे टायमाप्रमाणेच आम्ही व्हिडिओ शूट करतो इथे.
हां. कधी कधी जेवण सुद्धा शूट केल्या जातात.
आणि मध्येच मग कोण हाक मारायला आला, व्हिडिओ परत थांबवता, मध्येच कोण काय ना काही आवाज देणार.
हां
जर रस्त्याने गेली असली तरी आपल्या ओळखीची असली ना जवळ तरी पण ती आवाज देणार काय करताय.
हां
मग त्यांना पण तेवढं पुरतं बोलायचं आणि परत आपली व्हिडिओ थांबवायची, परत चालू करायची.
हां, तर एवढं आम्हाला पण बघायला लागतो.
असं मग आपलं जातं म्हणजे त्याच्यात असं वेळ म्हणजे
वेळ खूप जातो आणि जवळपास खूप टाईम लागतो.
डबल डबल हे करायला.
हां, परत टेक घ्यायला लागतं ते, एक टेक दोन टेक असं 4-5 टेक जातात त्याच्यामुळे. तर हा एक मेजर प्रॉब्लेम आहे जो आपल्याला शूट करताना होतो. तर मंडळी, ही व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच होता की आम्हाला तुम्हाला दाखवायचा होता की माणूस आहे ना एका छोट्याशा गोष्टीमधून पण मोठी गोष्ट नक्कीच अचीव करू शकता. असं नाही की तुम्हाला चांगल्या गोष्टी पाहिजेतच किंवा मोठमोठ्या अशा महागड्या गोष्टी पाहिजेत. आता यूट्यूबच्या दृष्टिकोनाने सांगितलं की काही माणसं ना मोठे मोठे कॅमेरे घेतात 70-80 हजारावाले, ट्रायपॉड, रिंग लाईट अशा गोष्टी घेतात आणि नंतरला काय करतात ते शेवटी यूट्यूबच सोडून देतात. म्हणजे त्या गोष्टींचा एवढा पैसा आपण लावलेला तो वेस्ट जातात. तर तसा नाही, तुम्ही काही कमी गोष्टी असतील किंवा जुगाड पण असा करून त्या गोष्टीचा बरोबर अरेंजमेंट करू शकता आणि चांगली अशी व्हिडिओ बनवू शकता. आता आम्ही बघा केवढं जुगाड करून लाईट वगैरे नसली तरी कसा तरी प्रकारे अरेंज करून ते सर्व गोष्टी केल्या जातात. आणि आई तू काय सांगशील याच्याबद्दल?
बघा, आपण कुठलं पण काम करायला घेतलं ना तर ते आवडीनं म्हणजे करायला पाहिजे. आवडीनं केलं ना कुठलं काम जिद्दीने आवडीने की तो बरोबर होणारच म्हणजे काम. पण असं करताय म्हणून करताय, तो करताय म्हणून मी करताय असं नाही की आपल्या जो आपल्या जी कुठली हे आहे ना टॅलेंट तो आपल्या त्या त्या गोष्टी म्हणजे तो पूर्ण सामोरा जाऊन किती अडचणी का आलं तरी काय गोष्ट समजा काही कमी पडतात तरी पण त्या ह्याच्यात आपण म्हणजे पुढे जायचा प्रयत्न करायचा.
बरोबर, हा हा
म्हणजे तो कमी गोष्टी असल्या तरी पण तो आपण कसं पण हे करून ते करायचं,
म्हणजे आईला बोलायचं आहे की तुमच्याकडे नाही काही गोष्टी नसल्या तरी तुम्ही आरामात, जर तुमच्याकडे जिद्द असेल तर.
तुम्ही आरामात करू शकता. म्हणजे असं काय नाही, जिद्द असली तर.
हा, आणि टॅलेंट असणं पण आवश्यक आहे. आणि आमचंच बघा ना, आता माझ्याकडे ही जी यूट्यूबची जर्नी आहे मी एका छोट्याशा अँड्रॉइड फोनवर केला. असं नाही की मोठा महागडा फोन घेतलाय, आयफोन वगैरे नाही. आपला हा अगोदरच खूप वर्ष झाले हा फोन वापरतोय आपण, आणि ह्याच मोबाईलच्या थ्रू आपण जवळपास एवढे चांगले सबस्क्रायबर तुम्हाला आम्ही मिळवले.
हो,
म्हणजे तुम्ही चांगली अशी आपली फॅमिली तयार झाली, यूट्यूब फॅमिली तुमच्यामुळेच.
आम्ही अजून मोबाईल पण नाही नयनला दिलाय मोठा, म्हणजे असा चांगला त्याचा आहे ना पहिल्याचा कॉलेजचा, तो त्याच्यावरच आम्ही पण करतोय.
हा हा, तर कशी वाटली आजची व्हिडिओ? आज म्हणजे तुम्हाला दाखवले की आमचा कॅमेरा मागचा काय स्ट्रगल असतो, काय जर्नी असते आणि एक व्हिडिओ शूट करायला आम्हाला केवढी मेहनत करायला लागते.
आता जे करतात त्यांना माहिती आहे.
हा, 10 मिनिटाची व्हिडिओ दिसायला दिसते पण त्याच्या
हा, <laughs> त्याच्यात एक तास पण जातो आता.
1 तास 2 तास असे बराच टाइम जातो.
हो, 1-2 तास जातातच.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.